नमस्कार, कशा आहात सगळे? चला, भाज्या आणलेल्या आहेत. आताच पिशवी रिकामी केली, बघू शकता. आणि पाऊस सुरू आहे म्हणजे बघू शकता. इथं आहे मेथीची भाजी, पालक भाजी आणि कोथिंबीर. आता हे मी निवडून ठेवणार आहे सगळं. पालेभाज्या तसं ठेवत नाही फ्रीजमध्ये. बघू शकता वांगी, ही वांगी आहेत ती त्याची आहेत भरताची, ही भरताला आणलेली आहेत. आणि ही भाजीसाठी. इकडं कारला आहे, कारलो. अरे भरपूर आणलेत, बघू शकता. अर्धा किलो असतील, अर्धा किलो कारलं, भेंडी, लिंबू, इकडं आहे ते ढोबळी मिरची, दोडका, दोडका. हे चवळीच्या शेंगा आहेत, बघू शकता. पण लय कवळ्या वाटतात. बघू शकता, चवळीच्या शेंगा आहेत ह्या, त्यामुळे चवळी आहे. आणि हे आणले बघू शकता भुईमुगाच्या शेंगा. आता हे उकडायच्या. बघू शकता भुईमुगाच्या शेंगा. अजून काय राहिलं? भेंडी आहे, गवार आहे. आणि मी हे आत्ताच बारीक करून ठेवलं, जे चांगली राहते. बघू शकता शेवगाची शेंग आत्ताच बारीक केलं आणि अशी भरून ठेवायची ह्याच्यामध्ये, छान राहते आठ दिवस. आता चला हे भरायचं आहे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सगळे व्यवस्थित करून. खोलली पिशवी आणि इकडे हे पण आणलेलं आहे साखर, हे बिस्किट इथं पण आहे. ताई मला सगळं भरून ठेवायचं आहे व्यवस्थित.